ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भरदाव कंटेनर घुसला थेट गोठ्यात दोन शेळ्यांचा मृत्यू तर एक म्हैस जखमी. भरदाव कंटेनर थेट गोठ्यात घुसल्याने दोन शेळ्यांचा मृत्यू तर एक म्हैस जखमी झाली. हा अपघात छत्रपती संभाजीनगर शहराजवळील सावंगी रोडवर घडला. छत्रपती संभाजीनगर शहराजवळील सावंगी रोडवर सकाळी पार्टीचा सुमारास सुसाट येणारा कंटेनर हा जनावरांच्या कोट्यात घुसला असून यामध्ये दोन शेळ्या मृत्युमुखी पडल्या आहेत आणि एक मैज जखमी झाली आहे या ठिकाणी हॉटेलचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज समोर आली आहे आज सकाळी चार वाजता ही गाडी जळगावकडून आपल्या औरंगाबादला येत असताना सकाळी चारच्या दरम्यान ही रोड सोडून चाळीस फूट आतमध्ये घुसली नंतर इथे एक ते, भिंत तोडून प्रत्येक गोठा आहे मशीनचा तोही तोडला त्याच्यामध्ये दोन आपल्या बकऱ्या मेल्या मशीला मार लागलेला आहे आणि हॉटेलचं सेटर वगैरे तुटलेलं आहे त्याचं ते गिअर बॉक्स वगैरे ते तुटलेलं आहे आणि हे दोन्ही तिन्ही भिंती तुटलेल्या आहेत आणि ड्रायव्हर हा फुल पिलेला होता त्याला पोलिसांनी सकाळीच म्हणजे तिथून घेऊन गेलेले माझं नाव विजय आवठे काय सांगशील नेमकं कसा अपघात झालेला आहे आणि केव्हा झालेला आहे हे सकाळी चार सव्वा चारच्या सुमारे ड्रायव्हर दारू पिलेला होता त्याच्याकडनं गाडी कंट्रोल झाली नाही त्याने पाठीमाग जो म्हशीचा शेड होता त्याला अगोदर उडवलं नंतर इथं जे इथं परत दुसऱ्या शेड मध्ये तो येऊन घुसला आहे इथं खाली बकरी पण मेलेली आहे दुसरी एक बकरी आणखी ती मराईच्या मार्गावरती आहे आणि म्हशीला पण लागलेलं आहे किती वाजता हा प्रकार सकाळी चार सव्वा चारच्या दरम्यान घडलेला आहे वाहन चालक वगैरे कोणी वाहन चालक होता गाडीमध्ये त्याला आम्ही पोलीस स्टेशन मध्ये पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे माझं देवा पट्टीचा